बजाज विज्ञान महाविद्यालयात वक्तृत्व कार्यशाळेचे उद्घाटन. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण व्यक्तिमत्व विकासासाठी वक्तृत्व कार्यशाळेचा फायदा होईल, प्राचार्य डॉक्टर PV Tekade. आजच्या स्पर्धेच्या युगात केवळ ज्ञान असून चालत नाही, तर त्या ज्ञानाचे सादरीकरण करण्याचे कौशल्य सुद्धा हवे असते. वक्तृत्व कार्यशाळेमुळे विद्यार्थ्यांचे श्रवण कौशल्य आणि आत्मविश्वासामध्ये वाढ होईल, त्यांच्यामध्ये विचारांची स्पष्टता येईल. एकूणच विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण व्यक्तिमत्व विकासामध्ये या कार्यशाळेचा निश्चितच फायदा होईल, असे अध्यक्षीय प्रतिपादन बजाज विज्ञान महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर PV Tekade यांनी केले. यावेळी मंचावर कार्यशाळेचे उद्घाटक महाविद्यालयाचे उपप्राचार्य संजय नाखले, कार्यशाळेचे संयोजक राजेश डंभारे यांची उपस्थिती होती. डॉक्टर स्नेहल माकणवार, प्राचार्य सुरेखा दुबे हे सुद्धा यावेळी आवर्जून उपस्थित होते. यावेळी कार्यशाळेचे उद्घाटन करताना उपप्राचार्य नाखले म्हणाले की, ज्या विद्यार्थ्यांचे ज्ञान अद्ययावत आहे त्यांना या जगात काहीही अशक्य नाही. विद्यार्थ्यांनी कौशल्ययुक्त ज्ञान प्राप्त केले तरच ते स्पर्धेमध्ये टिकू शकतील. आपला देश संपूर्ण जगासाठी एक बाजारपेठ बनला आहे. विद्यार्थ्यांनी ग्राहक न बनता उत्पादक बनले तर लवकरच हा देश महासत्ता होईल. कार्यशाळेचे संयोजक राजेश डंबारे यांनी आपल्या प्रास्ताविकातून वक्तृत्व कार्यशाळेचे उद्दिष्ट आणि भूमिका स्पष्ट केली. बजाज विज्ञान महाविद्यालयातील या वक्तृत्व कार्यशाळेत विद्यार्थ्यांचे वक्तृत्व विकसित करण्याचे प्रशिक्षण दिले जाते. या कार्यशाळेत भाग घेणाऱ्या अनेक विद्यार्थ्यांनी वर्धा शहर आणि शहराच्या बाहेरही अनेक स्पर्धा आपल्या वक्तृत्वामुळे गाजविल्या आहेत. चालू शैक्षणिक सत्रामध्ये या कार्यशाळेत महाविद्यालयातील 59 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला आहे. ही कार्यशाळा विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान न करता अतिरिक्त वेळेत आठवड्यातून एकदा घेतला जात असते. या कार्यशाळेच्या उद्घाटन प्रसंगी वक्तृत्व कार्यशाळेमध्ये तयार झालेला पूनम थुल, दिव्यांगी पारटकर या विद्यार्थिनींनी आपला कार्यशाळेचा अनुभव आपल्या मनोगतातून व्यक्त केला. कार्यक्रमाचे संचालक नंदिनी मांडवकर यांनी तर आभार प्रदर्शन लक्ष्मी निकम यांनी केले. कार्यक्रमाला महाविद्यालयातील विद्यार्थ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.